नमस्कार, मी Nagesh Sharanagat. आज आपण चर्चा करू, नुकताच आपला एक्केचाळीस दिवसाचा त्याग झालेला आहे बारा वर्षानंतरचा. तर आपण आज फक्त चर्चा करूया, एक अनुमान लावू शकतो किंवा आपण पाहिलेला अनुभव याच्यावरून आपण चर्चा करू शकतो. तर आजचा विषय आहे बाबांनी केलेला त्याग कोणता आणि आम्ही सेवकांनी केलेला त्याग कोणता, यात फरक आहे का? विषय बाबांनी केलेला त्याग कोणता आणि आम्ही सेवकांनी केलेला त्याग कोणता, यात काही फरक आहे का? तर सेवक बांधवांनो, आज आपल्या सेवकांनी बारा वर्षाचा त्याग, त्यागी सेवकांनी बारा वर्षानंतरचा त्याग या ठिकाणी केलं. कितीतरी सेवकांचा त्याग असफल राहिला आणि कितीतरी सेवकांचा त्याग हा सफल झाला. सफल होणाऱ्या सेवकांसाठी शुभेच्छा आणि अखंड ज्यांचा त्याग झाला त्यांना परमेश्वर पुन्हा यश देव. तर आपण चर्चा करू बाबांचं, बाबांनी केलेला त्याग आणि आम्ही सेवकांनी केलेला त्याग. तर हा माझा व्हिडिओ, माझे दोन हाताची विनंती आहे की हा व्हिडिओ प्रत्येक सेवकापर्यंत आपण पाठवण्याचा प्रयत्न करावा आणि हा पाठवावा, जेणेकरून आम्हा सेवकांनी सेवकांना समजमध्ये येऊ किंवा समजूतमध्ये येऊ. आणि नक्की कमेंट करा की मी जो बोललेला आहे तो सत्य आहे की असत्य आहे, खरं आहे की खोटं आहे, हा तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि जर माझं बोलणं तुम्हाला आवडेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायलाही विसरू नका. तर आपण चर्चा करू बाबांनी केलेला त्याग आणि आम्ही केलेला त्याग. आज आम्ही एक्केचाळीस दिवसाचा त्याग करतो आणि बेचाळीसव्या दिवशी प्रसादी करतो. आम्ही फक्त बेचाळीस दिवसापर्यंत फक्त बेचाळीस दिवसापर्यंत आम्ही त्याग करतो आणि त्या बेचाळीस दिवसाच्या त्यागमध्येही सुद्धा आम्हाला ज्या पद्धतीने त्याग करायचा आहे आम्ही त्याही पद्धतीने त्याग करत नाही. आम्हाला जे पुस्तकात नियम आहेत, जे आम्हाला मार्गदर्शक साहेब कार्यकर्ता जी सांगतात किंवा पुस्तकामध्ये जो त्याग आहे आम्ही तितकाच त्याग करतो. त्या त्या व्यतिरिक्त दुसरा त्याग काही करत नाही, तो पण एक्केचाळीसच दिवस. आम्ही आम्हाला त्याग करायचा आहे सात अवगुणांचा आणि एक्केचाळीस दिवसामध्ये सुद्धा आमच्या सात अवगुणाचा सुद्धा आम्ही त्याग करत नाही. आम्हाला जे मोह, माया, लोभ, मत्सर आहे या गोष्टींचा आम्हाला त्याग करायचा आहे, तरी पण आम्ही बेचाळीस दिवस सुद्धा या त्याग करू शकत नाही. आणि बेचाळीस दिवस एक्केचाळीस दिवस त्याग, या एक्केचाळीस दिवसाच्या त्यागभर फक्त आणि फक्त आम्ही पुस्तकेचा नियम पाळतो.
आणि त्यानंतर हम जैसे थे वैसे राहतो. म्हणजेच म्हणायचं असं आहे की आम्ही जो सेवक आहोत, आम्ही जो मानव आहोत, आम्ही समजायला खाली नाही की आम्हाला नेमका मानव धर्माच्या माध्यमातून, या शिकवणीच्या माध्यमातून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी काय सांगितलं. जर आम्हाला त्याग करायला सांगितलं आहे, साध्या कार्यामध्ये आमचं जेव्हा आमच्या जीवनाचं सोनं होतो, आमचं जीवन सुखमय होतो, आमचे दुःख दूर होतात, मग आम्हाला त्याग करायची गरज काय आहे? आम्हाला त्याग करायची काय गरज आहे? पण त्या त्यागाच्या माध्यमातून आम्हाला, त्या त्यागाच्या भावनेतून, त्या त्यागाच्या शिकवणीतून आम्हाला समोरचं जीवन आपलं व्यतीत करायचं आहे. पण आम्ही तसं करत नाही. आम्ही मोहामध्ये पडतो, दुसऱ्याच्या बद्दल द्वेष ठेवतो, चुगल्या करत फिरतो, याच्या खोट्या काढतो, त्याची निंदा करतो, त्याच्यावर टीका टिप्पणी करतो, त्याचे पाय ओढतो. हे आमचे काम हेच आहे. आणि टीका टिप्पणी करा ना, सत्याची टीका टिप्पणी करा, निंदा करा, सत्याची करा. एक मन आहे, निंदक नेडा राखियो अंगणी कुटी बंधाय, बिन सावन के पाणी बिना निर्मल करे सुहाय. निंदकाचे घर असावे शेजारी, पण कसा निंदक पाहिजे तर सत्याची निंदा करणारा पाहिजे. पण आम्ही आम्ही आमच्या आमच्यातच आपल्या द्वेष बाळगत असतो, एकामेकाची आम्ही टांग खिचत असतो. मग आम्ही त्यागी सेवक कसे? आम्ही कोणता त्याग केला हा आम्हाला विचार करायची गरज आहे. हा आमचा त्याग आहे फक्त आणि फक्त एक्केचाळीस दिवसाचा, आणि तोही परिपूर्ण एक्केचाळीस दिवसाचा त्याग. द्वेष म्हणजे राग एकामेकाविषयी जो आमचा आहे त्याच्याबद्दल आम्ही बदललो नाही, हा आमचा त्याग आहे. आणि म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजी आणि सेवकांच्या त्याग मधला फरक आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी हा आमचा सेवकांचा त्याग. आता आपण महान त्यागी बाबा जुमदेवजींच्या त्यागाविषयी आपण बोलू तर महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एका भगवंताची प्राप्ती केली, तत्व शब्द नेमाची रचना केली, दुःखी लोकांना जागविण्याचा प्रयत्न केला, निष्काम भावनेने कार्य केले आणि दुःखी मानवाला जागवले. दुःखी मानवापर्यंत ही कृपा फुकटात वाटून दिली आणि त्यांचा त्यागाची भावना ही सरते शेवटी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत राहिली. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी या मार्गाची स्थापना केली. हळूहळू या मार्गासोबत सेवक जुडू लागले, सेवक जुडू लागले आणि सेवक सुखी आणि समाधानी होऊ लागले. महान त्यागी बाबा जुमदेवजींना असं वाटलं की आपलं काहीतरी स्वतःच असावं, काहीतरी आम्हा सेवकांचं असावं, म्हणून बाबांनी सात ते आठ संस्था सेवकांसाठी या मानवाच्या कल्याण हितासाठी बाबांनी सुरू केली आणि त्यानंतर त्या संस्था हळूहळू वाढू लागल्या.
जेव्हा मानते की बाबा जुमदेवजींनी मानव धर्माची स्थापना केली केली आपला जेव्हा मानव मंदिर सजविला त्यावेळेस किमान छब्बीस लाख सत्तर हजार रुपये अंदाजे त्या काळातले ऐंशी ते नव्वदच्या दशकातले छब्बीस लाख सत्तर हजार मिनिमम रुपया आज त्याची लावा किंमत, त्यांना जोडा आजच्या सोबत, त्याला त्याला काय म्हणतात, त्याचे बेरीज करा किंवा त्याला गुणा, कितीतरी पटीने आज त्याची संख्या आहे. ते रुपये आज करोडोमध्ये आहे. त्या काळातले छब्बीस लाख सत्तर हजार जर बाबा लालची असते, बाबा धोकेबाज असते, या गरीब मानवाला लुटणारे असते, या दुखी मानवाला लुटणारे असते, लोकांना फसवणारे असते, तर मानते की बाबा जुमदेवजी ते छब्बीस लाख सत्तर हजार घेऊन डायरेक्ट आपल्या मुलाकडे गेले असते. डॉक्टर मनोजजी ठुबरीकर यांच्याकडे अमेरिकेला जाऊन बसले असते आणि आपलं संपूर्ण जीवन सुखी आणि समाधानी व्यतीत केलं असतं. त्यांना काय गरज होती? त्यांचा मुलाला पगार होता, अमेरिकेमध्ये आहेत, आज ते स्वतःच्या पायावर आपल्या म्हणजे त्यांच्या जो गरजा आहेत, मूलभूत गरजा, त्या त्या गोष्टीमध्ये ते सक्षम आहेत. त्यांना काही गरज नव्हती. पण तरी जर लालच असते तर या सेवकांचा कष्टाचा पैसा घेऊन, या दुखी माणसाचा पैसा घेऊन बाबा अमेरिकेला गेले असते. पण बाबांनी तसं केलं नाही आणि संपूर्ण जीवन स्वतःच्या खर्चाने स्वतःच्या खर्चाने या गोरगरीब मानवाला जगविण्याचे कार्य केले. हे आहेत बाबाचे त्याग. जेव्हा मंडळाची स्थापना झाली, जर त्यांनी विचार केला असता बाबाच्या समोर बोलणारा कुणी व्यक्ती नाही राहिला असता. त्यांनी स्वतःला सर्वे सर्वा समजलं नाही आणि परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर हा जे हे जो कार्यालय आहे, हा कार्यालय या मंडळाची धुरा त्यांनी सेवकांच्या हातात दिली. स्वतःच्या मुलाला आजीवन अध्यक्ष बनवू शकले असते, पण त्यांनी ही जो आहे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळची धुरा सेवकांच्या हातात दिली. कारण की त्यांनी मन्नूभाऊ ठुबरीकर यांना एकच मुलगा, त्यांचा एकच मुलगा होता, पण त्यांनी एक मुलगा नाही तर या मार्गात येणारा प्रत्येक दुखी मानव जो आला, जो परमात्मा एक मानव धर्माचा सेवक झाला, तो माझा मुलगा आहे आणि त्याचा या ठिकाणी समान हक्क आहे. आणि सर्व सेवकांना मानते की बाबा जुमदेवजींनी समान हक्क दिला. स्वतःच्या मुलाच्या हातात, स्वतःच्या कुटुंबाच्या हातात या मंडळाची संपूर्ण धुरा दिली नाही. त्यांनी मोह बाळगला नाही, पुत्र मोह बाळगला नाही, लालसा बाळगली नाही आणि कुणाच्या प्रति महान त्यागी बाबा जुमदेवजीने शेवटपर्यंत कुणाच्या बद्दल द्वेष राखला नाही आणि प्रत्येक सेवकांना समान समजलं. हा महान त्यागी बाबा जुमदेवजीचा त्याग. आणि आम्हा सर्व सर्व सेवकांचा त्याग कसा आहे? कामापुरता मामा आणि ताकापुरती आजीबाई, काम झाला माझा आणि काय करू तुझा, या म्हणीप्रमाणे आमचा त्याग आहे. आम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या हितासाठी महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी दिलेला चौथा नियम रोज प्रार्थनेत म्हणतो, त्या चौथा नियमाचा सुद्धा आम्ही भंग करून दिला आणि सर्व चारखान्यामध्ये तुटून गेलो. कशासाठी? तर मोहासाठी. कशासाठी? तर मैं बडा, मेरा नाम बडा, मेरा काम बडा, मुझे लोगों ने पसंद करना चाहिए या गोष्टीसाठी. तर हा फरक आहे. आम्ही त्यागी झालो का? आम्ही महान त्यागी बाबा जुमदेवजी सारखा महान त्याग तर करू शकत नाही, पण कमीत कमी त्यागमय जीवन, काही काही गोष्टीचा, संपूर्ण गोष्टीचा त्याग नाही, पण काही काही गोष्टीचा आम्ही त्याग करू शकतो. पण महान त्यागी बाबा जुमदेवजी महान त्यागी बाबा जुमदेवजी होते आणि म्हणून त्यांना ते त्यागी म्हणजे त्यागी होते. त्यांना कोणत्याच गोष्टीचा मोह, माया, अहंकार, कोणत्याच गोष्टीचा त्यांच्या मनात काही स्थान नव्हतं. त्यांना फक्त इतकं समजत होता, दुःखी मानव सुखी झाल्या पाहिजे आणि त्याची ग्रस्ती उंचावले पाहिजे. या हेतूने महान त्यागी बाबा जुमदेवजीचा त्याग आहे. आणि आमचा त्याग दुसरा काही करा, ते एक मन, एक शायरी, एक शेर आहे. साहिब इतना दीजिए जामे कुटुंब समाय, मैं भूखा ना सोऊ चाहे दुनिया भाड में जाय. हे आताची परिस्थिती आहे, हे आमची परिस्थिती आहे. आम्ही स्वतःसाठी जीवन जगतो, या मार्गासाठी जो जीवन जगतो ना, एकदा जगून पहा, तेव्हा समजेल खरं त्यागमय जीवन काय होतो. तर महान त्यागी बाबा जुमदेवजीचा त्याग आणि सेवकांचा त्याग यांच्यामध्ये खरंच फरक दिसून आलं का, हे नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि जर माझा बोलणं तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त सेवकापर्यंत व्हिडिओ पाठवा. आणि माझ्या चॅनलला असेच विचार, नवनवीन विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार, नमस्कार, नमस्कार.